नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे जय आता नानाजीजींना म्हणू लागतो, नानाजीजी तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला आता कसलाही त्रास होणार नाही, कारण मी स्वतः इथे राहायला येणार आहे. आत्ताच मी माझी बॅग घेऊन येतो, असे म्हणून जय आता निघालेला असतो. त्याच वेळेस आता मंजिरी मात्र रागाने जयकडे बघू लागते. तेव्हा लगेच आता जय मंजिरीजवळ येतो आणि म्हणू लागतो, मंजिरी तयारीला लाग माझ्या स्वागताला, कारण मी म्हटलं होतं ना मी या घरात राहायला येणार म्हणजे येणार. आणि आता मंजिरी तू काहीही करू शकत नाही, तू मला आता थांबवू शकत नाही आहे, असे म्हणून आता जय हसतच मंजिरीकडे बघत असतो आणि तिथनं निघालेला असतो. मंजिरीला मात्र खूपच राग येतो. तेव्हा आता तिला तर टेन्शन आलेलं असतं, आता जर हा जय इथे राहायला आला तर ती आता विचारात पडलेली असते. तर इकडे आता घोरपडे घरी जात असतानाच त्याला बाहेरच राया आणि डिफिकल्ट डंकी भेटतात. आता ते तिघेही हसत असतात, खूप मजा आली ना घोरपडे असे म्हणत असतानाच आता लगेच इथे घोरपडे म्हणू लागतो, काय रे राया, माझ्या आणि शशिकलामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करत होता, भांडण लावत होता. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, लावत नव्हतो घोरपडे, लावलं, भांडण लावलं, त्यामुळे ना घोरपडे आता तू एक काम कर, तू मर आता. तेव्हा लगेच जय आता रायाकडे बघू लागतो. तेव्हा राया म्हणू लागतो, हो घोरपडे, कारण तुझा जो मनसूबा आहे ना, तुझ्या मनात जे आहे ना ते या जन्मात तरी काही पूर्ण होणार नाही, कारण मिस फायरवरती तू वाईट नजर ठेवूच शकत नाही, हा तिचा सच्चा दोस्त हे होऊच देणार नाही, लक्षात ठेव घोरपड्या. तेव्हा लगेच जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, ए राया किती वेडाच आहे रे तू, तुला काय वाटतं तू जे ठरवतो तेच होतं का? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो तुला अजून हा राया कळला नाही, नाव आपलं राया आहे, राया काय राया, आणि राया म्हणजे काय, विजेची तार पेटता अंगार कधीही खाली जात नाही, त्यामुळे रायाचा वारही कधीही खाली पडत नाही हा, सांगून ठेवतो. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतं, ए राया कधीतरी ना एखाद्या केसमध्ये भेट मला, मग असं रिमांडमध्ये घेतो ना तुला, तुझ्या ज्या या विजेता तारा आहे ना त्या सगळ्या तुटून खाली पडतील, मग बघ. तेव्हा लगेच आता राया हसू लागतो आणि म्हणू लागतो, ए घोरपडे आता तुझ्या मनात जे आहे ना ते विसरून जा, कारण माझ्या मिस फायरकडे तू वाईट नजरेने बघूसुद्धा शकत नाही आणि ते मी या जन्मात होऊ देणार नाही आहे, सांगून ठेवतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, बरं चल ठीक आहे राय, तू म्हणतो ना तसं चालेल, माझं लग्न मिस फायरबरोबर नाही झालं ना तुझ्या तरी चालेल, पण आता मी तिच्याकडे वाईट नजरेने बघू शकतो, तू काहीच करू शकत नाही, कारण आता मी तिच्या घरात राहायला जाणार आहे, मी त्यांचा पाहुणा आहे, मी त्यांच्या घरात राहून काहीही करू शकतो आणि कसंही करू शकतो, हो की नाही? तू काहीच करू शकत नाही, कारण तू घराबाहेर आहे आणि मी घराच्या आत, त्यामुळे मला जे करायचं आहे ते मी नक्की करणार. आणि तू काय करशील, तू बाहेरनं माशा मारत बघत बसशील, तू काहीच करू शकत नाही, कारण ती जीजी ती तुझ्यावरती अजिबात विश्वास ठेवत नाही, तुझ्यावरती खूप ओरडते हो की नाही, पण ती जीजी माझ्यावरती पूर्ण विश्वास ठेवते आणि म्हणूनच तिने मला घरात बोलवलंय आणि आता मी मंजिरीच्या घरात प्रवेश करणार आणि माझ्या मनात जे आहे ते सगळं मी करणार, तू फक्त बाहेरनं बघत राहा. आता मात्र इथे रायाला खूपच राग येतो.
तेव्हा आता जय हसतच तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस डिपिकल म्हणू लागतो, रायभाऊ आपल्याला काहीतरी करावं लागेल, हा घोरपडे मिस फायरच्या घरात राहायला जाणार आहे. इथे रायालाही आता टेन्शन आलेलं असतं. तर इकडे मंजिरी मात्र घरात गरके घालत असते, तिला खूपच टेन्शन आलेलं असतं. मला काही करून रायाला हे सगळं सांगावं लागेल, तो जय पुन्हा इकडे राहायला येतोय, आता मी काय करू. तेवढ्यात रुजिदा येते. आता रुजिदा लगेच मंजिरीला असं गरके घालत असताना बघताच म्हणू लागते, अरे बापरे, गरके मारत असताना कुणाचा विचार चालू आहे मनात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, रुजू गप्प बैस ग, इथे मला खूप टेन्शन आलंय आणि तुझं काय ग तेच तेच. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, अगं कसलं टेन्शन आलंय, काय झालंय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं तो जय पुन्हा आपल्या घरात राहायला येतोय. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, काय असं कसं तू आपल्या घरात राहू शकतोय, आणि मंजू तुला माहिती आहे ना तो जर आपल्या घरात राहायला आला तर काय होईल. नाही नाही, आणि तू मागच्या वेळेस काय म्हणाली होती, तू पुन्हा इकडे येणार नाही म्हणून, आणि मग असा कसा येतोय तो आपल्या घरात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो ना गं, मला पण समजत नाही आहे, मागच्या वेळेस मी रायाला बोलून ते स्प्रे मारण्याची आयडिया काढली होती, पण यावेळेस तसं नाही करू शकत गं, आता काय करू ना मलाच काही सुचत नाही आहे, पण मला हे सगळं रायाला कळवावं लागेल. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, पण कधी, आता तो येईल पण. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, आता जे काही करायचं आहे ना ते विठुरायालाच करावं लागेल. आता मंजिरी लगेच विठुरायाकडे प्रार्थना करते आणि म्हणू लागते, राया तुझ्या मनात काय आहे रे, ते जे काही असेल ना ते व्यवस्थित होऊ दे, व या जयला या घरात नको येऊ दे, असे आता मंजिरी इकडे विठुरायाकडे प्रार्थना करत असते. त्याच वेळेस इथे आता जय पोलीस स्टेशनमधनं त्याच्या माणसाला फोन करतो आणि लगेच फोनवरती म्हणू लागतो, हे बघ नमस्कार चमत्कार करण्या इतका वेळ माझ्याकडे नाही आहे, तुला जे काम सांगितलं होतं ते का झालं नाही अजून. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, साहेब मी काम चालू केलं आहे. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हे बघ एक माणूस इथे मला जास्तच त्रास द्यायला लागला आहे, जास्तच उड्या मारतोय, त्यामुळे लवकरात लवकर त्या माणसाचा गेम झालाच पाहिजे. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, ठीक आहे जय साहेब, आठ दिवसात काम होऊन जाईल. तेव्हा जय म्हणू लागतो, आठ दिवसात नाही, मला दोन दिवसातच काम व्हायला पाहिजे आणि मला त्या पुड्या हव्या आहेत. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, दोन दिवसात? तेव्हा जय म्हणू लागतो, हो दोन दिवसात मला त्या पुड्या हव्यात बरं का. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, ठीक आहे जय साहेब, तुम्ही म्हणताल तसंच होईल, असे म्हणून फोन ठेवतो. तेव्हा लगेच आता जय स्वतःशीच हसू लागतो आणि म्हणू लागतो, मंजिरी आता बघ तुझ्या घरात येऊन मी काय करतो ते, तू फक्त बघत राहशील, असे म्हणून आता जोरजोरात हसत असतो. तर इकडे डिपिकल आणि डंकी खूपच हसत असतात आणि म्हणू लागतात, रायभाऊ काय नाटकं चालू होती ना त्या शशिकलाची आणि घोरपडीची, मला तर बघून अशी मज्जा आली ना, काय मस्त टराटरा पेपर फाडायला लावले खरंच. पण मला खूप राग येत होता रायभाऊ, असं वाटलं ना त्या शशिकला आणि घोरपडेला एका कोपऱ्यात घ्यावं आणि जोरजोरात मारावं. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, डिपिकल मारण्याच्या भाषा बोलायच्या नाही, जे काय प्रश्न असतील ते बोलून सोडायचे असतात डिपिकल, हात उगारायचा नाही हा. आता डिपिकल आणि डंकी रायाभाऊकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आता डिपिकल म्हणू लागतो, रायाभाऊ अरे तू तर मारामारी करायचा, गुंडगिरी करायचा आणि डायरेक्ट तू बोलण्याच्या भाषेवरती आला, बोलून प्रश्न सोडायचे, अरे बापरे हे सगळं मिस फायरने शिकवलं वाटतं तुला. तेव्हा राया आता डिपिकल आणि डंकीकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, ए गप्प बैस. तेव्हा लगेच डिपिकल म्हणू लागतो, रायभाऊ तू काही म्हण, पण मिस फायर जेव्हा घरात गेली तेव्हा तुझ्या चेहऱ्यावरती जो आनंद होता ना तो सगळ्यांना दिसत होता. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय खरंच दिसत होता का? तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, हो राया भाऊ, अरे मिस फायरला काय सगळ्यांना दिसला तो आनंद, खरंच तुझ्या चेहऱ्यावरती काय तेज दिसत होतं, एकदम भारी हा. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो का? तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, हो, आणि तुझ्या मनात काय हे सगळं समजलं असेल मिस फायरला. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय खरंच खरंच मिस फायरला माझ्या मनातलं समजलं असेल? अरे बापरे, आता तर अवघडच झालं. तेव्हा आता डिपिकल आणि डंकी जवळ येतात आणि म्हणू लागतात, राया भाऊ काय आहे तुझ्या मनात, आम्हाला तरी सांग. तेव्हा लगेच राया आता डिपिकलला जोरजोरात मारू लागतो आणि म्हणू लागतो, काय रे माझ्या मनातलं ऐकायचंय तुला? कितीदा सांगितलं अशा फालतू गोष्टी माझ्यासमोर करत जाऊ नको, आपली लायकी तरी आहे का मिस फायरवरती प्रेम करण्याची? पण तेच तेच घोडं दामटत असतो, आता ना तुला सोडणार नाही असे म्हणून जोरजोरात मारू लागतो. तेव्हा लगेच आता डिपिकल बाजूला पळतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, ए डंक्या तुला पण मार खायचा आहे का? तुला माझ्या मनातलं जाणून घ्यायचं आहे का? तेव्हा डंकी म्हणू लागतो, नाही नाही राया भाऊ. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही ना, मग गुपचूप बसा. त्याच वेळेस रायाचा फोन वाजू लागतो. तेव्हा राया आता फोन बघतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे, आता हिने कशाला फोन केलाय, काय झालं असेल, काय प्रॉब्लेम झाला असेल का? असे आता राया डिपिकल आणि डंकीला म्हणू लागतो. तर इकडे नाना जीजी आता आपल्या घरात निवांत बसलेले असतात. तेव्हा मंजिरी नानांचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, नाना आलो ना आपण आपल्या घरात, आता कसलंही टेन्शन नाही आहे. तुमची इच्छा होती ना आपल्या घरात राहण्याची, आता तुमची इच्छा पूर्ण झाली बरं का नाना. तेव्हा नाना म्हणू लागतात, हो गं मंजू, माझ्या या घरात खूप आठवणी, हे घर सोडून मी कुठेही सुखात नाही राहू शकत, मला याच घरात राहायचंय. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, पण हे सगळं कुणामुळे झालंय माहिती आहे? हे सगळं जयमुळे शक्य झालंय, जयमुळेच आज आपण आपल्या घरात सुरक्षित आहोत, त्याच्यामुळेच हे सगळं झालंय. तेव्हा लगेच दरवाजात जय येतो आणि म्हणू लागतो, जीजी माझ्याविषयी बोलताय का? माझाच विषय चालू आहे वाटतं. आता मात्र सर्वजण लगेच इथे दरवाजाजवळ येतं. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो रे जय, आज तुझ्यामुळेच आज आम्ही निवांत या घरात आहे, आता शशिकला आम्हाला कधीही या घरातून बाहेर काढू शकत नाही. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, अगं उमे बघत काय बसली, जयला घरात घ्यायचंय की नाही, औक्षण कर की त्याचं. त्याच वेळेस जीजी आता औक्षणाचं ताट हातात घेते आणि मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी चल औक्षण कर जयचं. आता मात्र मंजिरीला खूपच राग येतो. तेव्हा मंजिरी रागानेच आता जयकडे बघत असते. त्याच वेळेस आता लगेच शशिकला आतमधनं ओवाळणीचं ताट घेऊन येते. तेवढ्यात आता बाहेरनं मिरवणुकीचा जोरजोरात आवाज येऊ लागतो, ढोल ताशे वाजत असतात. तेव्हा जीजी म्हणू लागते, अहो कसली मिरवणूक आहे आणि ती आपल्या अंगणात का येते? तेव्हा नाना म्हणू लागतात, हो ना, कसली मिरवणूक आहे आणि आपल्याच घरी काय येते ती. तेवढ्यात शशिकला आता आनंदातच ताट घेऊन बाहेर येते. त्याच वेळेस आता जय वळून बघू लागतो तर ढोल ताशे वाजत आता नाचत गात लोक आलेले असतात. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे हे सगळं माझ्या स्वागतासाठी तर. तेव्हा मंजिरी आता जयकडे वळून बघते आणि हसू लागते आणि मला लागते, नाही हे सगळं तुझ्यासाठी नाही, त्याच्यासाठी. आता डिपिकल डंकी जोरजोरात नाचत असतात. आता मात्र जयला तर धक्काच बसतो, हे सगळं काय चालू आहे, कोण आलं असेल. आता इथे डोलीमध्ये राया बसून आलेला असतो. आता डिपिकल लंकी जोरजोरात नाचत असतात. नाना जीजी सर्वजण डोळे लावून बघत असतात, कोण आलंय नेमकं. त्याच वेळेस आता लगेच शशिकला म्हणू लागते, आला माझ्या घराचा अर्ध्या भाडे करू आला, त्यांचं स्वागत आहे, चला पटकन, असे म्हणून आता लगेच त्या डोलीतनं राया उतरतो. आता मात्र मंजिरी खूप खुश असते, खूपच हसत मंजिरी रायाकडे बघत असतोय. नाना जीजीला तर धक्काच बसतो. इथे जय मात्र हादरलेला असतो. चक्क राया राया आता विठुरायाची मूर्ती घेऊन आता त्या डोलीतनं खाली उतरलेला असतो. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती रायाच्या हातात असते. तेव्हा लगेच आता मंजिरी रायाकडे डोळे भरून बघत असते. इथे जीजीला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, जिथे साधू संता येती घरा तिथेच असते दिवाळी दसरा, चला चला औक्षण करून घ्या, विठुरायाचं औक्षण करा, असे म्हणून आता लगेच इथे शशिकला विठुरायाला ओवाळू लागते आणि रायालाही ओवाळते. त्याच वेळेस मंजिरी मात्र रायाकडेच बघत असते. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, ए मंजिरी अगं चल ना पटकन औक्षण कर ना तुझ्या रायाचं, तुझा राया आपल्या घरात आलाय. तेव्हा लगेच मंजिरी मात्र आता रायाकडे बघू लागते. जीजीला मात्र राग येतो. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अगं मंजिरी तुझा विठुराया आपल्या घरात आलाय, तुझा विश्वास आहे ना तुझ्या विठुरायावरती, मग कर की त्याचं औक्षण, असे म्हणून आता मंजिरी पटकन पुढे येते आणि हसतच ताट घेऊन रायाचं औक्षण करू लागते. आता विठुरायाचं औक्षण होताच मंजिरी इथे रायालाही गंध लावते आणि रायाचं औक्षण करू लागते. आता मंजिरी खूपच खुश असते. त्याच वेळी जीजी मनाशीच म्हणू लागते, अहो हे सगळं काय घडतंय, आपणी आपण का बघतोय, शशिकला मुद्दामहून आपल्याला त्रास देण्यासाठी हे सगळं करते ना, असे आता मनाशीच बडबड करत असणारे जीजीजवळ नाना येतात आणि म्हणू लागतात, अगं उमे काय झालंय. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, बघा ना या शशिकलाने मुद्दाम या गुंडाला आपल्या घरात बोलवलंय आपल्याला त्रास देण्यासाठी, पण मी हे खपून घेणार नाही आहे. तेव्हा नाना म्हणू लागतात, उमे शांत बैस, गप्प बैस, तू काही म्हणू नको आता बरं. तेव्हा आता मंजिरी रायाचं औक्षण करते. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, जाऊबाई अहो या की विठुरायाचं दर्शन घ्या आणि त्यांचं औक्षण करा, चला पटकन. तेव्हा लगेच जीजी आता रागाने शशिकलाकडे बघू लागते. त्याच वेळेस आता शशिकला म्हणू लागते, सॉरी सॉरी हा, चुकलं माझं, कसं आहे ना तुमचा तर विठुरायावरती विश्वासच नाही आहे, मग कसं औक्षण करणार तुम्ही, नका करू नका करू, पण थांबा मला सगळ्यांना काहीतरी सांगायचं आहे, इथेच थांबा सगळ्यांनी. हे बघा आजपासून हा माझा पाहुणा आहे आणि हा माझ्या घरात राहणार आहे, लक्षात आहे ना. आता मात्र शशिकला इथे जयकडे बघू लागते आणि म्हणू लागते, लक्षात आलं ना, हा आपल्याच घरात राहणार आहे. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, शशिकला काय बोलते, तू याला आपल्या घरात ठेवणार आहे. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो हे अर्ध घर माझं आहे आणि रजिस्टर पद्धतीने कायद्याने हे घर माझं आहे सांगून ठेवते, त्यामुळे माझ्या घरात कुणाला ठेवायचं नाही ठेवायचं हे मी ठरवणार, म्हणूनच आजपासून माझा अर्ध्या घराचा भाडेकरू राया असणार आहे आणि तो याच घरात राहणार आहे, हो की नाही. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो हो. त्याच वेळेस मंजिरी मात्र खूपच हसत रायाकडे बघत असते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, चला चला मग वेळ कशाला व्हायला घालायचा, चला बरं पटकन आतमध्ये, असे म्हणून आता लगेच राया आतमध्ये निघालेला असतो. त्याच वेळेस राया आता जयजवळ येतो आणि जयला म्हणू लागतो, घोरपडे जिथे देव येतो ना तिथे वाईट विचार करणाऱ्यांना थारा नसतो आणि ते आपल्या भाषेत म्हणायचं ते हिरो आला की व्हिलनची एक्झिट होतेच, मग त्यामुळे आता ना व्हिलनला एक्झिट घ्यावीच लागेल घोरपडे असे म्हणून आता लगेच जय हसतच तिथनं रागानेच रायाकडे बघत असतो. राया मात्र जोरजोरात हसत असतो. त्याच वेळेस राया आता पुढे जातो. आता मंजिरी घोरपडे जवळ येते. आता मंजिरी मात्र घोरपडेकडे बघून खूपच हसत असते, तिला खूप आनंद झालेला असतो. त्याच वेळेस आता लगेच इथे राया दरवाजाजवळ येतो आणि मंजिरीला म्हणू लागतो, मिस फायर आता बघ या उंदरा मांजराच्या खेळात आपण फक्त मजा घ्यायची, फक्त मजा घ्यायची आणि यांचा मनात जे आहे ना ते कधीही साध्य होऊ द्यायचं नाही असे म्हणून आता लगेच राया मंजिरी दोघेही दरवाजात येतात. दोघेही आता घरात संगच एकत्रच पाऊल टाकून आतमध्ये प्रवेश करतात. आता मात्र मंजिरी खूपच खुश असते. नाना जीजी सर्वजण आता त्यांच्या पाठोपाठ आतमध्ये येतात. त्याच वेळेस आता टिपिकल डंकी ते आतमध्ये रायाभाऊचा प्रवेश होतात, जोरजोरात नाचू लागतात. तेव्हा आता शशिकला घोरपडे जवळ येते आणि म्हणू लागते, बघितलं तूही घरात आला आणि तोही घरात आला. आता बघ तुझ्या मनात जे आहे ना ते तू कधीही पूर्ण करू शकत नाही, कारण मी रायाला या घरात आणलंय. तेव्हा लगेच आता घोरपडे म्हणू लागतो, शशिकला तू जे वागली ना ते बरोबर नाही केला. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, अरे अजून तू माझा खेळ ओळखलाच कुठे, अजून तू मला ओळखलंच नाही, कारण नाव माझं शशिकला. बघ हळूहळू तुला कळेल ही शशिकला म्हणजे काय येते असे म्हणून शशिकलाही नाचतच आता आतमध्ये आलेली असते. तर आता इकडे जीजीला मात्र खूपच टेन्शन आले असतं. आता रूममध्ये जातात जीजी नानांना म्हणू लागते, हे सगळं काय चालू आहे, आता या गुंडाला ही शशिकला घरात ठेवणार आहे का, मुद्दामून करते हे सगळं आपल्याला त्रास देण्यासाठी. आता ही मंजिरी ना त्या गुंडाबरोबर बोलता कामा नये, राहता कामा नये, आपल्याला मंजिरीला तिच्यापासनं त्या गुंडापासनं लांब ठेवावं लागेल बरं का, एवढं लक्षात ठेवावं लागेल. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ उमे तू शांत हो बघू. आता जय मात्र त्या दोघांचंही बोलणं गुपचूप ऐकत असतो. त्याच वेळेस जय येतो आणि म्हणू लागतो, जीजी तुम्ही टेन्शन घेऊ नका, तो राया मंजिरीकडे वाईट नजरेने बघणार नाही याची काळजी मी घेईल, तुम्ही टेन्शन घेऊ नका बरं. तेव्हा लगेच आता शशिकला येते आणि टाळ्या बाजू लागते आणि म्हणतो, अरे बापरे खरंच राया मंजिरीकडे वाईट नजरेने बघणार, अरे बापरे जय घरात असताना हे कसं कोणी करू शकतो, कारण हे तर काम फक्त जय करणार आहे ना. आता मात्र जयला तर धक्काच बसतो, कारण नानाजीची समोर आता शशिकला खरं बोलत असते. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, हे बघ जय तुला जे करायचे ना ते तू नाही करू शकत, आणि हे बघ वाईट नजर कशी असते ते मला माहितीच आहे चांगलं. कसं आहे ना घरात एक तरणी ताठी पोरगी आणि तुम्ही या जयला घरात बोलवलंय राहायला, आणि त्यातली त्यात याची नजर कशी तुम्हाला माहिती आहे का जाऊबाई? अहो एक पोलीस येतो, साधा अंगावरती वरखडा जरी वरखडला ना तरी या पोलिसांच्या नजरेतून चुकत नाही या, त्यांच्या नजरेत लगेच लक्षात येतो. त्यामुळे बघा बाबा सावध व्हा तुम्ही. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागते, शशिकला तू कितीही काही सांगण्याचा प्रयत्न केला तरी नाना जीजीचा माझ्यावरती विश्वास आहे, मी त्यांचा मुलासारखा आहे, त्यामुळे तू कितीही काही सांगितलं तरी त्याचा काही उपयोग होणार नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो हो जय, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि त्यामुळेच आम्ही तुला या घरात आणलंय. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, पण मंजिरी आणि राया कुठे कुठे दिसत नाहीये, कुठे गेले ते? असे म्हणून जय आता लगेच त्यांना शोधण्यासाठी बाहेर येतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे माझं ऐकून तरी घे, अरे बरं जाऊ दे, तो गेला पण तुम्ही तरी ऐकून घ्या, मी जे सांगितलंय ना तेच खरंय, त्यामुळे बघा तुम्हाला तुमच्या मुलीला कसं वाचवायचं या जयच्या तावडीतून ते बघा. आता मात्र नाना आणि जीजी शशिकलाच्या बोलण्याचा विचार करू लागतात. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे जय आणि रायामध्ये भांडण झोपलेलं असतं. आता रागाच्या भरातच आता जय लगेच टेबल फोडून टाकतो. आता तो टेबल शशिकलाचा असतो. तेव्हा लगेच शशिकला भडकते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, पटकन टेबलचे पैसे दे, नाहीतर ही खुर्ची तोडे ना तुमची. तेव्हा लगेच आता राया ती खुर्ची आपटवणार, ते जीजी म्हणू लागते, ती खुर्ची नको तोडू, ती माझ्या सासऱ्यांची शेवटची आठवण आहे, ती खुर्ची तोडू नको. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, तोड तोड राया, तोडून टाक, नाहीतर जर यांनी माझे पैसे दिले नाही ना तर ती खुर्ची तोडून टाक. त्याच वेळेस राया ती खुर्ची आपटवणार, तेच लगेच आता जय म्हणू लागतो, थांब मी पैसे देतो. आता मात्र इथे राया जयला कसं नाचवणार ना हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.